उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच प्रयागराजला भेट दिली असून महाकुंभ मेळ्यात शाही स्नान केले. यावेळी आपल्या महाकुंभ मेळ्यातील शाही स्नान आणि पूजेचे फोटो त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून शेअर केलेत. सध्या त्यांचे हे फोटो चर्चेत आहेत. त्रिवेणी संगम येथे त्यांनी शाही स्नान केले. 13 जानेवारीपासून महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली आणि सोबतच येथे कोट्यवधी भाविकांनी हजेरी लावल्याचे पाहायला मिळाले. आता महाशिवरात्रीनंतर या महाकुंभ मेळ्याचा समारोप होणार आहे. भगव्या रंगाच्या पेहरावात एकनाथ शिंदे यांनी गंगेच्या पवित्र स्थळी शाही स्नान केले. आतापर्यंत अनेक राजकारणी, उद्योजक, हिंदी मराठी सेलिब्रिटी हे महाकुंभ मेळ्यात आले होते. त्यातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही महाकुंभ मेळ्यात स्नान केले होते. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही पोहोचले आहेत. अंबानी कुटुंबियांनीही नुकतीच हजेरी लावली होती. 144 वर्षानंतर होणारा महाकुंभ अद्भुत असून आतापर्यंत इथे कोट्यवधी लोक येऊन गेले, पण सर्वांना समान वागणूक मिळाली अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. महाकुंभ मेळ्याची व्यवस्था नियोजन उत्तम केल्याचे म्हणत एकनाथ शिंदे यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं कौतुक केलंय.
वस्त्रं समर्पयामि, वस्त्रो वस्त्रान्ते अक्षतान् समर्पयामि. हाँ जी, हाँ जी. ॐ गंगा दिव्ये नमो नमः. प्रार्थनापूर्वकं मंत्रपुष्पांजलिं तथा च कलशं समर्पयामि.
त्रिपदगामिनी धर्मद्रवेति विख्याते पापं मे हर जाह्नवे गंगा दिव्ये नमो नमः. ॐ आकृष्णेन रजसा च हिरण्ययेन सविता रथेन देवो जाति भुवनानि पश्यन् सूर्यनारायणाभ्यां.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC, Shrirampur. Mobile number 7774001818.